आपण अहिल्यानगर जिल्हा, तालुका अकोले, प्राथमिक आरोग्य केंद्र पथक कोकणवाडी. डॉक्टर आहे का?
हां, डॉक्टर.
इथे किती स्टाफ आहे?
इथे तीन लोकांचा.
कोण कोण?
एक फार्मासिस्ट, एक OPD आणि एक LHV.
हां, आणि नाईटला?
नाईटला म्हणजे हेच आम्हीच, दुसरं कोण नाही.
24 तास.
हां.
इथं निवासी क्वार्टर कुठे?
क्वार्टर नाही आहे आपल्याला.
नाही, मागं बांधकाम आहे ना.
ते अति हे आहे ना, हां, कंडम आहे ते.
म्हणजे
म्हणजे डिस्ट्रॉय झालेलं आहे, म्हणजे नादुरुस्त.
का पण म्हणजे म्हणजे राहायलाच आलं नाही कोणी बांधल्यानंतर?
नाही नाही, तसं नाही.
मग या ना, आपण दाखवू. बरं, आता पेशंट किती आलेले? बाकीचा स्टाफ कुठे?
एक LHVच्या ट्रेनिंगला गेल्या 6 महिन्याच्या.
बरं.
एक LHVच्या ट्रेनिंगला गेल्या, एक मेडिकल लिव्हवर आहे.
किती दिवस?
त्यांना झाले आता जवळजवळ 5-6 महिने झाले.
मेडिकल लिव्हवर? मग तुम्ही एकटेच आहे? म्हणजे डॉक्टर वगैरे सगळं सगळं तुम्हीच करता?
मीच सगळं.
24 तास?
सगळं मीच आहे.
बाकीच्यांचं हे आपलं जे नाही, पण प्रेझेंटी हे कुठे आपण ज्यांचे लीव वगैरे भरलं आहे, मेडिकल वगैरे?
हे सगळे कामं मीच एकटा करतो. ते PSCला, माझ्याकडे नाही.
इथं काय हजेरी कुठे लावतो आपण? रोजचं प्रेझेंटी कुठे लावतो तुम्ही?
ॲक्च्युली प्रेझेंटी इथं असते, परंतु मेडिकल रजा वगैरे सगळे.
हां, ठीक आहे ना. आता प्रेझेंटी कुठे? प्रेझेंटी मास्टर असेल ना तुमचं, दाखवा ना मग मला.
हां, हो, आहे ना. अच्छा.
उपकेंद्र आहे.
हां, तसं छोटं युनिट आहे, पथक.
पथक. बरं.
आपण कोण? मी नाही ओळखलं.
मी Vinod Nathe, Bhumiputra foundation.
Okay.
महाराष्ट्रभर माझं भ्रष्टाचाराच्या विरोधात मी लढतोय.
ओके.
किती, कोणता महिना हा?
हे जुनं आहे.
हे ऑगस्ट आहे.
हां हां, बेस्ट. हां हां. मे झाला तर जून स्टार्ट होईल आता.
जूनचं तर भरलंच नाही.
नाही, जूनचं आहे ना ॲक्च्युली. आता एक ज्या LHVच्या ट्रेनिंग गेलेल्या आहे त्या 6 महिन्याच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे, त्या मेडिकल लिव्हवर गेलेल्या आहे.
हां, बरं.
आणि तिसऱ्या एक LHV नवीन 1 तारखेला आल्या जॉईन व्हायला, परंतु त्यांच्या मुलीचं सीझर झालं आहे, त्याच्यामुळे मग हां.
नाही, पण मला सांगा, नाही पण तुमच्या हजेरी रोजची रोज भरली पाहिजे.
पण मग हा ना, मग बरोबर आहे, पण आज 6.
आज किती तारीख आहे? 6 जून आहे.
हम्म.
हां, तुम्ही आता हे कधीपर्यंत भरलं आहे? हे फक्त मे महिना, मे कंप्लीट झाला आहे, तुम्ही भरलेलं आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या इथे हे ॲबसेंट आहे का इथपर्यंत?
नाही, रजेवर आहे त्या पण.
इथं तुम्ही रजेवर होते आणि तुम्हीच फक्त ड्युटीवर आहे.
रजेवर आहे, हो, रजेवर. हां, मी नाही, हे LHV आहे, यांची बदली झाली.
ठीक आहे. हे कोण? LHV. आणि तुमचं कुठे आहे?
आमचं नाही मस्त असतं, आम्ही काय गॅझेटर ऑफिस असतो ना, आमचं मस्टर नसतं.
हां हां
तर हे जे आहे ना, हे त्या 31 तारखेला त्यांची बदली झाली, त्या निघून गेल्या, रिलीव्ह झाल्या त्या इथून.
हां, बरं, हां.
हां, ह्या ज्या आहे या मेडिकल लिव्हर आहे आणि ह्या LHVच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे, ह्या 6 महिन्याच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे.
नाही पण मग बरं बरं, पण मग ह्या मेडिकल लिव्हवर आहे, तुम्ही इथं त्याचं काही भरत नाही रोज? रोज अपडेट झालं पाहिजे ना.
नाही, मेडिकल लिव्ह.
नाही तरी पण इथं अपडेट झालं पाहिजे ना. उद्या हे मस्टर तर केव्हा मेंटेन कराल तुम्ही?
अच्छा, ओके, चालेल.
आता बघा, इथं जर जून महिना, अहो नाही ना, जून महिना आहे, जून महिन्याचं एक पण नाही लिहिलं आहे.
नाही, रेकॉर्ड असतं ना. हां, नाही, त्या कर्मचारीच नाही आहे.
नाही, हे रोजचं रोज नाही, तरी पण रोजचे रोज इथं.
कर्मचारी आले ना ॲक्च्युली ते लिहून घेतील लगेच कर्मचारी.
हां, नाही ना, असं लिहून नाही घेतलं पाहिजे ना. म्हणजे म्हणजे ते नंतर नाही, नाही पण ते नंतर नाही ना, आता एक पण तारखेचं नाही भरले.
नाही नाही, नाव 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 लिहून घेतील ते. ॲक्च्युली कर्मचारीच नाही ना 1 तारखेपासून.
बरं, पण आता तुम्ही नाही, पण मला या बरं इकडे दाखवा, कुठे आता ॲडमिट कुठे करतो आपण?
हां.
हां, ॲडमिट कुठं करतो पेशंट?
पेशंट इथे पथक आहे नाही.
हां, पथक आहे, इथं तपासतो. अजून काय करतो?
ते इथे जास्त PSC सारखं नाही इथे.
हां, नाही, इथं काय करतो काय आपण?
हां हां, इथं OPD बेसिसवर आहे आपण.
हां, OPD basis, बरं.
प्राथमिक उपचार करता.
प्राथमिक उपचार आहे.
ही गाडी कोणाची?
माझीच.
नाही, मग तुम्ही अशी दारात लावली म्हणजे निघायच्या तयारीत आहे?
नाही नाही, निघायची तयारीत नाही, इथंच लावतो मी सावलीमध्ये.
अरे या ना, मला दाखव ना हे एवढी मोठी इमारत बांधली, मग इथं एकच डॉक्टर आणि मग याचा उपयोग काय होतोय? किती किती रुपयाचे हे? हां, ही किती रुपयाच्या निधीची इमारत?
नाही, पथक आहे हे मला.
नाही, पण ही इमारत किती आहे? अहो, पथक जरी असेल मग एवढं एवढं उभं करायचं होतं ना. बा, हे सगळे वार्ड वगैरे म्हणजे एक चांगलं बांधताना पूर्ण हॉस्पिटल बांधलेलं आहे. हां, या.
ही कंडम केलेलं आहे.
हां हां, नाही असू द्या ना.
कंडम केलेलं आहे.
नाही, आपण बघा, पूर्ण शासनाचा पैसा दाखवा इकडे परत मागे. हे बघा, हे बघा, या या. हा, बापरे, हे बघा किती सुंदर इमारती बांधल्या आहे. बघा, दाखवा दाखवा इकडे या. सगळं पडून, बापरे. कधीची इमारत आहे आणि किती म्हणजे बघा ना, इथं ऐका ना, लाखो रुपये खर्चून बांधलेली इमारत आहे ना. हां, अवघड आहे. पाठीमागे निवासस्थानं पण बांधले. तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
मी BS.
BA MS. बरं, या. हो, या हो दादा, पटपट पटपट पट या. हे आपलंच बांधकाम आहे ना? हे निवासस्थानं बांधले वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी. या इकडं. हे बघा, अहिल्यानगर जिल्हा, तालुका अकोले, कोकणवाडी गावामध्ये बघा. बाप रे, हे बघा इथं तर गोठा. हां, हे बघ म्हशी, हे बघ, हे बघ लाकडं साठवले, हे बघ लाकडं. हे इकडं, हे बघ, एकदम भयान. म्हणजे ह्या करोडो लाखो रुपयाचा याचं बोर्ड फलक लावलाय का कुठे किती निधी आहे का हो सर?
मला काहीच माहीत नाही. मी
बरं, या या तुम्ही इकडे या. हे एक निवासस्थान, हे आपलंच आहे ना? अच्छा, इथे पाठीमाग गोण्या कसल्या आहे? तुमच्या आहे का? तुम्ही राहता का इथं? तुमची शेती कुठे? ही आहे का? बरं बरं. बघा, म्हणजे ह्या डॉक्टरांसाठी जे निवासस्थानं बांधले त्यांचा उपयोग कमीत कमी माझ्या एका शेतकऱ्याला तरी झाला. त्यांनी बा त्याच्याच आडोशाला इथं घर बांधून घेतलं. हे मागचं निवासस्थान आहे ना? या हो इकडं जरा, या या.
दादा नमस्कार. हां, बरं बरं. डॉक्टरांसाठी बांधलेले निवासस्थानं. घ्या तिकडं मागे, घ्या घ्या मागे. अरे बापरे, हे इकडं सगळं असंच आहे. ही पण आपलीच इमारत आहे. डॉक्टर साहेब इकडे इकडे. बापरे, बघा हे सगळ्या इमारती इथे तणच साठवलंय. सर, याचं लॉक कोणाकडे?
ही जागा मालकाकडे, जागा मालकाकडे.
हां, जागा मालक म्हणजे?
म्हणजे ॲक्च्युली हे शासनाच्या नावावर नाही आहे हे, ॲक्च्युली जागा मालकाच्या नावावर आहे.
हां, इकडे इकडे घे. हां, कोण?
त्याच्यामुळे ही वादातीत जागा आहे
काय ही जागा? जागा
मोठा बंधू आहे ना, त्याच्याकडेच आहे.
ही वादातीत वास्तू आहे ही.
बरं बरं. नाही, पण ही वास्तू इथं बांधली कशी? आज नीट धरा ना असा. ही वास्तू कशी काय बांधली? मग आपण इमारती कशा बांधल्या? हां,
काहीच नाही सांगता यायचं. मी आत्ता आलेलो आहे, मला काहीच
हे बघा, हे बघा, आता या ठिकाणी करोडो रुपये, लाखो रुपये ह्या ठिकाणी खर्च करून शासकीय निवासस्थानं बांधले. ना इथं डॉक्टर राहिला आहे ना कोणी. दवाखाना एवढं मोठं बांधकाम करून ठेवलं आहे, एकच डॉक्टर आहे, त्यांच्या हाताखाली ना नर्स आहे ना कोणी आहे, कोणी नाही.
नाही नाही आहे स्टाफ, पण ते सुट्टी नाही, 6 महिने एक ट्रेनिंगला गेलं आहे, एक ट्रेन गेलं, एक मेडिकल लिव्हवर.
नाही, पण आता नाही ना, 6-6 महिने सुट्टीवर आहे. मग हां, एक ट्रेनिंगला गेलं आणि एक मेडिकल लिव्हर आहे. म्हणजे तुम्ही एकटेच आहे ना?
मी एकटाच आहे हो.
हां, मग इथं पेशंट येतं किती दिवसभरात?
एक 8-10 पेशंट
नाही, पण जर इथं टीमच नसेल तर पेशंट येतील कसे? हा पण प्रश्न आहे ना. शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा, या सर्व गोरगरीब जनतेचा पैसा आहे. हे बघा बरं, मला किती पगार सर?
जेवढं आहे सफिशियंट.
नाही सांगा ना किती. नाही सांगा, नाही सांगा ना. अहो शासनाचा आहे तो, जाहीर आहे. आता आम्ही थोडा एक अर्ज केला का आम्हाला कळत. तुमच्या DHOला फोन केला का लगेच सांगतील मला. हां, किती पगार आहे?
पोटा पाण्यापुरं पुरेल.
नाही, पोटा पाण्यापुरता नाही, आम्ही नाही घेणार तुमच्यातून, फक्त पगार सांगा, म्हणजे जनतेला कळू द्या बा काय किती खर्च करतोय आपण. हां, लाख रुपये. मी DHOला आता फोन केला तर मला लगेच माहिती मिळेल किती आहे. नाही, ते नुसता पगार सांगायला काय? अहो पगार घ्यायला आपल्याला हे नाही वाटत आणि सांगायला तुम्हाला, तुम्ही लाजू राहिले. पगार घेताना लाजताय का तुम्ही? दर महिन्याला पगार घेतो ना आपण, मला पगार सांगा ना. हां, हे बघा, तुमचं तर अजून साहित्य इथंच आहे, तुम्ही चक्कर मारून ना.
अहो हे गिफ्ट आणलंय इथे, वास्तुशांती आहे घरा इथं गावात, तर त्याच्यासाठी गिफ्ट आणलंय, ते तिकडेच जायचंय, पण त्याच्यासाठी आहे.
हां, नाही ना, पण मग पण तुमचा दवाखान्याचा काही वेळ आहे की नाही?
मग वेळ म्हणजे मी इथेच आहे ना सर,
हां, तू इथं राहायला कुठे तुम्ही?
मी टाकेतला राहतो इथे खाली.
बरं, टाक्यातला राहता तुम्ही आणि इथं 24 तास ड्युटी आहे.
हा हो,
मग 24 तास ड्युटी, मग टाक्यातला राहता आणि इथं कसं?
अहो पण मग फोन आल्यावरती मी लगेच येतो ना वरती, कारण इथे राहायची सोयच नाही ना इथे.
अहो टाकेत आणि बरं, टाकेत आणि अंतर किती आहे? अहो जसं त्याच्यामध्ये शेतकरी राहू राहिले ना, तसं डॉक्टरांना एवढं निवासस्थानं बांधलेले, डॉक्टर राहत का नाही?
8-9 किलोमीटर. अहो अहो ते आमच्या ताब्यात नाहीये, कारण ही वादातीत वास्तू आहे, आमच्या ताब्यातच नाही आमच्या.
का ताब्यात नाही आहे? नाही, मग वादा तिथे मग ती दुसऱ्याच्या शेतात तुम्ही बांधली कशी काय?
ते मला काय माहित नाही, शासनाने.
नाही शासनाने नाही, मी तुम्हाला नाही बोलत, मी तुम्हाला म्हणजे सरकारला.
हा, मला कसं.
मी माननीय या DHO जे अहिल्यानगर जिल्ह्याचे जे DHO आहे, माझं त्यांना या माध्यमातून मागणी आहे. शिवसाहेब, माझं तुम्हाला पण एक मागणी आहे. तुम्ही इथं ज्या या अशा इमारती बांधल्या, लाखो रुपये खर्च केले, म्हणजे कनिष्ठ ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग, चतुर्थ श्रेणी 4 यांना सगळ्यांना डॉक्टरांना स्टाफला राहण्यासाठी तुम्ही निवासस्थानं बांधले, भव्य दिव्य इथं मोठं हॉस्पिटल बांधलं आणि एकच डॉक्टर आहे. आणि मग त्यांना बी लाख 1.5 लाख रुपये पगार असेल.
मुख्यालयच नाही.
हां, आणि इथं परत मुख्यालयही नाही राहत, ते टाक्यातला राहत आहे आणि इथं 24 तास ड्युटी आहे. आणि तिथं नर्स नाही, कोणी ट्रेनिंगला गेलं आहे, कोणी मेडिकल लिव्हवर आहे, मस्टर त्यांचे आज मस्टर भरलेलंच नाही. म्हणजे नक्की समजायचं काय? म्हणजे हे पूर्ण महिना भरल्यावर मग मस्टर लिहिलं जाईल का? एकदम निषेध, म्हणजे आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं असं वैद्यकीय विभागाचा हा कारभार आहे. मी या माध्यमातून या सगळ्या कामाचा जाहीर निषेध करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.